जल जीवन मिशन या संस्थेच्या अंतर्गत माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब, आपले हृदयस्थान असलेले महाराष्ट्राचे न्यायमंत्री, गटनेते तथा आपले सर्वांचे आदरस्थान मार्गदर्शक वाल्मिकांना कराड, माननीय श्री जिल्हा परिषद गटनेते आपले अजयजी मुंडे साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती पिंटू उर्फ बालाजी मुंडे, भावी सभापती परत या ठिकाणी आमचे पिंटू मुंडे या ठिकाणी होतील असे या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी संघामध्ये या जल जीवन मिशनचं या ठिकाणी विहिरीचं या ठिकाणी आज सर्वांच्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्वात जास्त आनंद कोणा होत असेल तर या ठिकाणी कोकाटे महाराज होत असेल, कारण आमच्या माजी सरपंच वत्सलबाई कोकाटे यांनी या ठिकाणी ही विहीर मंजूर करून आणली आणि पिंटू मुंडेंनी या ठिकाणी ते साक्षीदार आहेत. कारण नागापूरला या ठिकाणी ही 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 विहीर मंजूर होणार होती, पण या ठिकाणी आपलं गाव छोटं असल्यामुळं या ठिकाणी हाच पॉईंट या ठिकाणी दाखवलेला आहे. पूर्ण गावामध्ये या ठिकाणी जागोजागी घराघरामध्ये नळ योजना जाणार आहे. या ठिकाणी आणि आजच्या या ठिकाणी सरपंच या ठिकाणी अच्युत चव्हाण यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या हिरीचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने जाहीर करतो. ग्रामपंचायतला या ठिकाणी पुढील वाटचाली शुभेच्छा. तुमच्या अजून खूप या ठिकाणी गावाचा विकास हो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.